तसं पाहिलं तर काँग्रेसचं सरकार अतिशय चांगलं होतंच.
आणि हातात आमच्या तंबूच आहे.
तुम्ही आत्ता ही निवडणूक दोन महिने आली आणि ह्या योजना घोषित केल्या, मग ह्या योजना आत्ताच घोषित करण्याचं कारण काय?
आणि त्या गोरगरिबाच्या हातात तंबू.
आता ह्यावेळेस आमदार कोण होतील?
आमदार तर आम्ही सांगू शकत नाही.
पाच मिनिटं ती पंधराशे रुपये परत येते का? पाच मिनिटं.
karad उत्तर हा मतदारसंघ बाळासाहेब पाटलांचा आहे.
काय आहे तुमच्या वेदना काय आहेत अजून? किटली बघा दूध घालायला आलेत बाबा. बाबा दुधाला दर आहे का?
हा दुधाला तरी दर कुठं आहे? मस्त किटल्या डांबरी वतून दमलू की.
पन्नास रुपये पंप मिळाले की पोरगा हरकूनच जातोय. काय तर पैसे नाही ते ना खिशात, खाईल काय तो संध्याकाळी. ते औषध माराय पळते ती पोरं आपली तेवढी पंधरा हो का ही पोरं शिकलेली.
मनोजदादा घोरपडे. ठाकरे सरकार.
थांबा थांबा थांबा, महत्वाचा विषय. सात मन जळान मसुट्यात टाकल्यानंतर सुखी होणार.
एक नंबर सुखी होणार.
ह्याचा अर्थ काय? म्हणजे
ह्याचा अर्थ म्हणजे संपल्यावर ती सुखी होणार.
काय बोलताय?
हा मग आता काय.
बाबांच्या खऱ्या आणि मनातल्या भावना आहेत त्या. ही खोटं बोलत नाही, कुणी सांगितलं म्हणून बोलत नाहीत. ह्या खऱ्या आणि खऱ्या भावना.
सांगे बांगे नाही, पंतप्रधान सुद्धा इथं येऊन बोलायचं नाही माझ्या पुढे. पंतप्रधान नरेंद्र मोदी.
राम राम मंडळी, स्वागत आहे माणदेश प्राईममध्ये. मंडळी, आता विधानसभा निवडणूक जवळ आले आणि विधानसभेच्या पार्श्वभूमीवर वातावरण मात्र तापले. आता सध्या आपण आहोत कराड उत्तर या मतदारसंघामध्ये. तर या मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे, कुठ कोण निवडून येईल, कोण उमेदवार असणार, लोकांच्या काय भावना आहेत त्या आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत इथले ग्रामस्थ आहेत. अं, काय सांगाल, काय भावना आहे तुमच्या?
नाही नाही, आमदार Balasaheb patil निवडून येणार.
Balasaheb patil.
हां.
काय आहे त्यांचे काम?
कामं भरपूर आहे, ती सभागृह आहे, ती बंधारे आहे, ते रस्त्याची कामं चालू आहेत.
होय. आता तुम्ही शेती करता?
हो, शेती.
कसं कसं काय लावलं शेती?
शेती ऊस.
होय.
हम्म.
काय अं, शेतीमध्ये तर सरकारनं काय योजना वगैरे समाधान आहे का?
समाधान नाही.
होय, सरकारवर समाधान नाही?
नाही.
कुठलं सरकार चांगलं?
आपले शरदचंद्र पवार.
होय.
हां.
का?
काय आपली शेतीसाठी तीच आपणाला वाली आहे ती.
होय.
हां.
काय समाधान नाही सरकारवर?
नाही समाधान.
का?
अहो सतरा अठराला ऊस ऊस गेला रायगाव कारखान्याला, तो अजिबात तेव्हापासून लक्ष नाही त्यांच्याकडे.
हा.
पैसे करा शेतकऱ्याचे एवढं डुबवलं तरी शासनाचं ध्यान नाही त्यांच्याकडं.
हा.
हा?
आता योजना आणलीत की त्यांनी?
कसली योजना? त्या बायकांनी मिसरीला आणि तंबाखूला पुरायच्या नाही त्या.
काय बोलतो?
आणि मग काय पंधराशे रुपये होतं या.
बर.
हा?
बर बर. काय अजून समाधान नाही? अजून दुसऱ्या योजना काय त्या-
शासनाचं अजिबात लक्ष नाही जनतेवर.
बर.
एखादी कोर्टात केस चालली असली तेव्हा माणूस मरून गेला तर ते केसाचा निकाल लागत नाही.
मग कुठलं सरकार चांगलं?
हा?
सरकार
शरदचंद्र पवार सरकार चांगलं आहे.
होय का?
हो.
तर karad उत्तर मध्ये कोण होईल आमदार?
Balasaheb patil एकशे एक टक्का आमदार होणार.
काय एवढा कॉन्फिडन्स का मग?
कामच आहे ती तशी.
होय.
हो.
बर.
काय वाटतंय तुम्हाला?
काय काय ना काय सुखदेव गायकवाड.
काय नाव का तुमचं? अं, काय शेती वगैरे करत असतात?
नाही, धंदा असतो आपलं.
होय.
हं.
अं, काय वातावरण काय म्हणताय आता?
बाळासाहेब पाटलाचंच वातावरण आहे.
होय.
हो.
कसं काय?
नाही, आम्ही पहिल्यापासून त्याच गटात आहे. पहिल्यापासून, सुरुवातीपासून मी राष्ट्रवादीचाच माणूस आहे.
होय.
असं हां, काय झालं तर जे पर्याय नाही.
बरं बरं.
पहिल्यापासूनच.
राष्ट्रवादी कुठले? अजित पवार, sharad pawar?
sharad pawar की, अजित पवार नाही, sharad pawar.
होय.
हां.
हे योजनेमुळे काय फरक पडलाय का?
कुठल्या लाडक्या बहिणीच्या?
हा.
नाही नाही, ते काय आम्ही त्याच्याबद्दल आम्हाला विचारच केला नाही आम्ही त्याच्याबद्दल.
होय.
नाही नाही, ते असलं तरी आम्हाला कार्य आमचं करणार आम्ही.
बर बर.
असं आहे हां.
काय म्हणणं आहे तुमचं, कसं आहे वातावरण इथलं?
नाही, इथं महाविकास आघाडीचं सरकार येणार अशी वा परिस्थिती आहे.
ह्याच्या अगोदर काय काय परिस्थिती होती आणि आता काय परिस्थिती आहे?
नाही, ह्याच्या अगोदर बी अं, पहिल्यापासून अं, राष्ट्रवादीचाच आमदार आहे या ठिकाणी.
होय.
हां, पहिल्यापासून. आत्ता ह्याच्या अगोदर राष्ट्रवादीचा, आता sharad pawar गटाचा रा- राष्ट्रवादीचा आमदार.
हम्म, हम्म. आता तुम्ही पण शेती करत असाल है ना?
त्यामुळं इथं. हो, शेती आहे की.
इथले सगळे आता शेतकरीच, म्हणजे शे- अं, शेतकरीच मतदार आहेत इथला.
बरे हो, बऱ्यापैकी शेतकरी मतदार, सत्तर टक्के शेत.
काय सरकारवर अं, समाधान आहे?
सरकार कसं आहे सांगतो तुम्हाला. आता लाडक्या बहिणीची एक योजना काढल्या, त्याच्यानंतर मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण म्हणून नवीन आता एक योजना एक काढलेली आहे.
हम्म.
अं, दहा काहीतरी बारावीच्या मुलांना आठ हजार, द ग्रॅज्युएशनवाल्यासनी दहा हजार अशी नवीन काहीतरी योजना काढलेली आहे.
हम्म.
त्याच्यानंतर वयोश्री म्हणून एक योजना काढलेली आहे. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की अडीच वर्षाचा कालावधीत पण ह्या योजना काढू शकलास, मग ह्या निवडणुकीच्या तोंडावर ह्या योजना का काढल्या?
हम्म. ही निवडणुकीत तोंडावर काढ.
ही हां हीच योजना जर अडीच वर्षाच्या तुमची सत्ता स्थापन तुम्ही केली त्यावेळेला काढलेल्या असत्या तर आमच्या लाडक्या बहिणींना सुद्धा त्याचा फायदा झाला असता, युवा कार्यकर्त्यांना बी फायदा झाला असता, मग आमच्या पासष्ट लोकांच्या पासष्ट वर्षाच्या वयाच्या लोकांना बी फायदा झाला असता. मग तुम्ही आत्ता ही निवडणूक न- दोन महिने आली आणि ह्या योज- योजना घोषित केल्या, मग ह्या योजना आत्ताच घोषित करण्याचं कारण काय?
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मतं गोळा करणे हेच धंदा ना.
बर.
पैसे कोणाचं? आमचंच पैसे, आमचंच पैसे तुम्ही आम्हालाच रिटर्न देताय आणि आमच्याकडून मतं मागताय.
हम्म.
मग सुज्ञ लोक आहेत, मतं द्यायची का काय द्यायचं ते लोक ठरवतील ना.
हम्म, हम्म, हम्म.
का मत मतं तुम्ही पैसे मागा, प- आमच्या अं, मताचे प- पैसे रूपांतर कशाला करताय किंवा अं, पैसे विकत कशाला घेताय मतं?
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही आम्हाला आमच्या मुलाबाळांना रोजगार द्या, तुम्ही आमच्या अं, शेतकऱ्याला अं, खतं आहेत ती कमी पैशात खतं द्या, त्याच्यानंतर आमचे <clears throat> रस्ते व्यवस्थित करा, पाण्याची म खटाव तालुका कायम दुष्काळी, त्या पद्धतीनं प्र दरवर्षी उन्हाळ्यात आम्हाला दुष्काळ आहेच, दोन महिनं पाणी नाही आमच्या गावाला.
हम्म. हम्म.
ह्या वर्षीची परिस्थिती अशी होती की दीड महिना आमच्या गावाला नळाला पाणी आलं नाही, महिना ते दीड महिना.
बर. हम्म.
आणि अशा परिस्थितीत आमचं गाव असताना आम्ही दीड हजारात देऊन दीड हजाराचं पाणी पेलो तर आम्हाला प- रस्त्यानं दिवसाला आम्ही पाण्याचं दीड हजार रुपये ग- ग- घालवतोय.
बरोबर आहे. आता पण तुम्ही बरोबर सांगितलं, पण आता ह्या सातारा जिल्ह्यामध्ये अं, अनेक मुख्यमंत्री सातारा जिल्ह्यातले झालेत, लक्ष द्यायला पाहिजे होतं की.
नाही, मुख्यमंत्री सातारा जिल्ह्यातले जरी असतील तर त्यांचा मतदारसंघ हा
हं.
हां.
पाच पाच पाकाडी मतदार ठाण्यातला मतदारसंघ आहे.
हं.
मग त्यांचं मुख्यमंत्री सातारा जिल्ह्यातलं असलं म्हणून काय त्यांनी सगळा फंड काय सातारा जिल्ह्यात टाकलेला नाही, कारण का त्यांचं लक्ष सगळ्या राज्यावर असतंय आणि राज्यातनं आमच्या मतदारसंघावर पडायला तर आमचं Balasaheb patil त्याला खंबीरच आहेत.
हां. हां.
ज्या त्यांच्या फंडातनं किंवा विविध काही योजनेतनं फंड असतोय ते Balasaheb patil टाकतच असतील. पण सरकारनं ज्या पद्धतीनं लक्ष दिलं पाहिजे, सरकारचं सुद्धा प्रतिनिधी ह्या मतदारसंघात आहेत, पण त्यांच्याकडून जो कामाचा कामाचा जो ओघ आम्हाला दिसत नाही.
बरोबर. हं. हं, हं, हं.
त्यांचे प्रतिनिधी आहेत पण त्यांनी कामं केली पाहिजेत, सरकारमध्ये आहेत तर त्यांच्याकडून कामं काहीच दिसत नाहीत आम्हाला.
हं, हं. हं, हं, हं. <laughs> तुमच्या काय समस्या आहेत, प्रश्न काय आहे तुमचे?
आमचे कशाचे प्रश्न आहेत, तुम्ही विचाराल ते सांगतो ना उत्तर.
काय अं, सरकार चांगलं आहे
सरकार चांगलं असं म्हणता येणार नाही.
का?
लाडकी बहीण योजना काढली सरकारनं आणि पुण्यात एक जमीन सरकारनं खरेदी केली, कोर्टानं सुद्धा त्याच्यावर ताशेरे ओढले, तुमची लाडकी बहीण योजना आम्ही बंद करू.
हां. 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 हां.
त्या जमिनीचे पैसे अद्याप त्या शेतकऱ्याला दिले नाहीत.
हां.
ती वीस एकर का काही जमीन का चाळीस एकर घेतलेली पुण्यात घेतली ना, त्याचे पैसे दिले नाहीत सरकारनं.
हां. हां, बर. हां. हं.
ते पैसे द्यायला तुमच्याकडे नाहीत आणि योजनेला कुठून आणले, तुमच्या योजना रद्द करण्यात येते असं कोर्टानं सांगितलं होतं त्यांना.
बर. हां, हां, बरोबर. हां, हां.
तरीसुद्धा ती योजना राबणार काही दिवस, इलेक्शन संपलं तर सगळं बंद होणार आहे, काय राबत नाही यातलं.
बर. हं, हं. मग कुठलं सरकार चांगलं? कोणाचं सरकार चांगलं?
हां,
तुम्ही आता लय दिवस अनुभव आहे तुम्हाला. कोणाचं?
तसं पाहिलं तर काँग्रेसचं सरकार अतिशय चांगलं होतंच.
हां.
काँग्रेसच्या काळात एक कोयनेसारखं धरण झालं बासष्ट साली.
बर.
हां, जर धरणच झालं नसतं तर आता या उजेडात तुम्ही दिसलाच नसता, अंधारच असता.
हं. हां. बरोबर. हं, हं.
वीज निर्मिती झाली, पाण्याची योजना झाली, खोपोलीची वीज आहे, असे अनेक प्रकल्प संपूर्ण महाराष्ट्र काँग्रेसनं बांधला.
हं. हं, हं. हं.
कसा बांधला तर प्रत्येक ओढा असो नदी असो, नदीवर तलाव घातले, ओढ्यात बंधारे बांधले, सगळं पाणी अडवलं, पाणी अडवा पाणी जिरवा ही योजना त्यांनी काढली. त्यामुळे काँग्रेस सरकारनं भरपूर केलं आहे. आता हे म्हणतात आम्ही केलं, आम्ही अरे काय तुम्ही केलं आहे, एखादी ठोस अशी योजना दाखवा आम्हाला.
नमस्कार. कसं आहे परिस्थिती आता, वातावरण?
अं, वातावरण काय सध्या महाविकास आघाडीचंच वातावरण आहे.
होय.
जास्त करून sharad pawar गटाचं वातावरण चांगलं आहे, चांगलं आहे.
चांगलं आहे. हां, हां.
karad उत्तर हा मतदारसंघ बाळासाहेब पाटलांचा आहे.
हं.
अतिशय शांत असं व्यक्तिमत्व आहे. अं, म्हासुर्णे गावामध्ये अतिशय भरपूर पहिल्यापासूनच कामं त्यांनी दिली आहेत आणि सर्व धर्म समभाव धरून कामकाज चालू आहे त्यांचं.
हां. बर.
त्यासाठी आणि चांगलं संयम नेतृत्व असल्यामुळे सर्वजण त्यांच्या पाठीमागे आहेत.
हां.
जवळजवळ एक पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के लोक म्हासुर्ण्यामध्ये त्यांच्या पाठीमागे आहेत.
काय बोलता? बरं.
हां.
हं, हं.
काय त्यांचा काय त्यांच्यात गुण आहेत आवडते?
तेच की संयमपणा आहे, लोकांची कामं तिथं गेल्यानंतर जाऊन ते म्हणजे इथून कोण गेलं तर तिथं जाऊन लोक त्यांना भेटतात, तर ते भेटतात, कामं वगैरे करतात. समजा होणार असेल तर काम येस म्हणतात, नसेल तर नाही म्हणतात. म्हणजे अशा पद्धतीनं चांगल्या पद्धतीनं कामकाज करतात ते.
हम्म.
व- वरचेवर म्हासुर्ण्याला वगैरे भेट असते त्यांची.
नमस्कार.
काय कोणाचं सरकार चांगलं?
भाजप.
हा का हो?
भाजप. भाजपला मतदान आमचं पहिल्यापासूनच.
कसं काय?
पहिल्यापासूनच मतदान आमचं भाजपला असतं.
काय बोलताय?
हो.
बर, काय काय केलं त्यांनी?
भरपूर केले आमच्यासाठी आणि काय सांगायचं
काय बोलताय? बर, चांगलं आहे.
काय म्हणता विशेष?
आता ह्यावेळेस आमदार कोण होतील?
आमदार तर आम्ही सांगू शकत नाही, फक्त भाजपला आम्ही मतदान करणार हे शंभर टक्के.
आताचे आमदार कोण आहेत?
हं? गोरे.
गोरे. तुमचा मतदारसंघ कुठला?
मतदारसंघ खटाव तालुका, खटावचा नको
<laughs> मतदारसंघ माहित आहे?
ते माहीत नाही आपल्याला, नाही माहीत.
karad उत्तर Balasaheb patil.
karad उत्तरचा Balasaheb patil. हा,
अ, तुम्ही सांगा.
बाळासाहेब पाटीलच.
Balasaheb patil होते.
हम्म.
हे पाहुणं म्हणते तर भाजप काय ते भाजपचा उमेदवार कोण आहे भाजपचा?
हा.
होईल की उमेदवार कुठं जात.
<laughs> बोला, काय काय वातावरण आहे सांगा.
नाही नाही, आता आताच
तुम्ही आता या व्यवसाय करता, या व्यवसायामध्ये दररोज तुम्हाला माणसं भेटतात शंभर एक, आहे का नाही?
नाही, वातावरण आहे की. हम्म हम्म.
काय म्हणतात, काय चर्चा असते?
तीच की.
हम्म.
भाजपचं आता अवघडच काम दिसतंय जरा.
होय का?
हम्म.
त्यांनी योजना आणली की राव, योजना आणली की त्यांनी.
हम्म. नाही, योजना आणली की, पण तसे तर लोकांच्या म्हणण्यात तसं आल्यासारखं होतंय ना.
हा. होय, तुमच्याकडे.
योजना आहेत की चांगल्या त्यांच्या, नाही असं नाहीत.
हा, पण
आता आम आमच्या लो आमच्या व्यवसायासाठी पण त्यांनी योजना काढलीच.
हा, बर, पण सरकार चांगलं नाही.
हम्म.
सरकार एक नंबर आहे, त्यांच्यामुळं तरी पुढं आलं देश, नाही तर डब्यात गेला होता पाक.
<laughs> बोला, हा, काय म्हणतात, त्यांचं म्हणणं काय?
त्यांच्या म्हणण्यामुळं तरी देश पुढं आला, नाहीतर यांनी पाक खाल्लं असतं, डब्यात घातलं होतं पाक त्यांनी.
बर बर, या
कधी माहिती होती का कधी बँकेतला पैसा कोणाला भेटला का?
तुम्ही उठा, या इकडे. सध्या आता इलेक्शन वार सगळं वाहतंय इकडे तिकडं.
वारं वाहिलं तरी सध्या तरी भाजपचं तरी हे होईल.
होय.
आणि त्यात जर मनोजदादा जर उभं राहिलं तर शंभर मनोजदादा घोरपडे ते जर उभं राहिलं तर शंभर टक्के.
म्हणून दादा कोण? बर बर. आता आमदार कोण आहे?
आता जे आमदार Balasaheb patil आहेत, पण त्यांचं जरा आमच्याकडे लक्षच नाही.
बर. होय का?
हो, कारण आम्ही शेवटला पडतोय ना.
कसं काय? होय.
हम्म.
माणसं म्हणतात की कामं केले.
कामं जरी असले पण अंतर्गत काम आहेत, पण आता रस्त्याची अवस्था तुम्ही जाताना बघा काय आहे ती.
होय.
आज मायणीपर्यंत रस्ता झाला आहे, मायणीपासून पुढं रस्ताच नाही अजिबात.
बर
पाक ह्याच्यापर्यंत आपल्या मसूरपर्यंत आणि म्हासुर्णे ते चोराडा तर एकदम खराब रस्ता आहे.
बर बर.
आणि तो मग राज्यमार्ग आहे मल्हारपेठ पंढरपूर.
तो रस्ता अजून
योजना काढलेल्या भाजपने ते चांगले आहेत का?
हा, योजना आहेत चांगल्या, पण त्या पूर्ववत नेल्या पाहिजेत.
होय का? अजून पोहोचले नाही त्या?
हां हां, पोचलेत की काय कायना पोचलेत, काय कायना नाही अजून. काय कायांचं काय कमी जास्त कागदपत्र राहतात.
हां हां हां.
त्यामुळे.
लय उन्हाळा पावसाळा बघितलेत तुम्ही.
हम्म. आता काय बघू बघू, सगळं सरकार चांगलंच की, पण आता काय.
कुठलं सरकार चांगलं आहे? होय.
हो.
बर, तुम्हाला सरकार कुठलं चांगलं?
ठाकरे सरकार.
बर, का?
चांगलं काम होतं त्यांचं, कोरोना काळात चांगलं काम केलं त्यांनी.
बर.
त्यामुळं ते सरकार पाहिजे आपणाला.
बर.
माणसांच्या समस्या सोडवल्या, माणसासने हे सुखसुविधा दिल्या, चांगलं केलं त्याने.
हम्म. बर. हम्म, हम्म. आता विद्यमान आमदार कोण आहेत?
Balasaheb patil.
आता पुढचं कोण होणार येणार आमदार आता?
बाळासाहेब पाटीलच होणार शंभर टक्के.
होय ना?
हो.
काय कारण काय?
कामं आहे ती त्यांची चांगली मासुरण्यात.
म्हणजे काय असं काय तुमच्यासाठी केलं?
भरपूर कामं केले त्यांनी.
बर.
हो.
बर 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 बर.
त्यामुळं आम्ही पहिल्यापासून बाळासाहेब पार पाटलाच्या पार्टीचा अजून बी त्यांचंच काम करणार.
त्यांच्या विरोधात कोण असणार?
काय आता धैर्यशील दादा असतील का मनोज दादा का आणि कोण काय तसं काय सांगतायत.
होय.
हम्म.
बर बर. वारं सगळं वाहतंय, तुम्ही पण बघताय, कसं आहे कोणाचं वातावरण आहे?
वातावरण मनोज दादा.
म्हणून दादा.
हा.
बर, का?
तर आहे, चांगला माणूस आहे त्यामुळे.
होय.
हो.
आता आमदार कोण आहेत?
आमदार Balasaheb patil आहेत.
बर, येणार आमदार कोण असणार?
येणार आमदार मनोज दादाच असतील.
होय.
हा.
बर बर. काय त्यांनी केलं काय?
काय केलं, त्यांच्या हातात सत्ताच नाही तरी पण ते एवढं प्रयत्न करतात लोकांना पाणी देणं किंवा काय कॅनॉलचं काम असेल, जनसामान्यापर्यंत येतात.
हं. हं, हं, हं.
कोण गेलं तरी त्यांना तिथं आदर सत्कार आहे, जो की विद्यमान आमदारांकडे भेटत नाही.
बर. सरकार कोणाचं चांगलं?
सरकार बी जे पी.
कसं काय?
तर कसं काय ते नाही सांगू शकत, पण बी जे पीचंच
नाही नाही, सांगा की कारण काय चांगलं कसं?
बी जे पीचं सरकार चांगलं आहे, कारण आल्यापासून रस्त्यांची कामं घ्या, सगळं काय थोडीफार महागाई इकडे तिकडे झाले, पण त्याला पर्याय नाही, काळानुसार वाढतच जाणार आहेत सगळ्या गोष्टी.
बर बर.
शेतीत बटाटा आहे,
बर.
आलं आहे.
बर.
मग आता बटाट्याला पंधरा दिवस दम आहे बटाटा.
बर. बर, म्हणजे चांग म्हणजे शेती चांगली चालली
चांगली आम्ही मस्त प्रयत्न करतोय चांगली करायची, पण समोर न त्याला रिस्पॉन्स कुठं चांगला आहे?
समोर म्हणजे आता काय?
काय त्याला ते आम्ही जेवढं त्याच्यामध्ये भांडवल घालतोय त्याला दर नाही.
हा, दर नाही का? काय बोलताय, अवघड आहे.
हं. आज बायक
आता उत्तर karad आहे ना? karad उत्तर आमदार कोण आहे माहिती आहे?
बर हा हा Balasaheb patil.
होय.
हा.
आणि पुढचा आमदार कोण होईल?
आता ते इतकं राजकारणी आहे आपल्या डोक्यात नाही.
<laughs> बर बर बर.
हा.
तुम तुम Balasaheb patil चांगलेच आमदार आहेत पहिल्यापासून.
म्हणजे क- कसं आहे आमदार ते बाळासाहेब? सरकार चांगलं आहे का?
सरकार चांगलं आहे.
सरकार चांगलं आहे का?
सरकार हे बघा, सगळी बोटं हाताची काही एकसारखी आहे ती का?
हा, नाही नाही ते
आहे ती का? नाही. त्यामुळं हाताला पण नावं ठेवतो का? नाही, नाहीच नावं ठेवत.
नाही नाही.
कारण सगळी बोटं जर सारखी असती ना तर ह्या निवडणुका बी झाल्या नसत्या आणि सरकार बदला बदलीचा विषय बी झाला नसता.
हं. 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 शेतकरी जगाचा पोशिंदा म्हटलंय, आहे का नाही?
तुम्ही पुढे नाही ना, मग तेच आम्ही तुम्हाला का सांगतोय, तुम्ही फक्त जाहिराती करताय.
तुम्ही सुखी आहे का? हं. हं.
शेतकऱ्याच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणे आहे.
हं.
शेतकऱ्यामुळेच सगळी दुनिया आहे. त्याला ऊन वारा पाऊस ह्याची खंत नाही.
हं.
तुम्ही आयशा आराम पंख्याखाली बंगल्यात आहे की तुम्ही आम
बरोबर. तुम्ही आता आता बाबा किटली बघा, दूध घालायला आलेत बाबा.
हो हो.
बाबा दुधाला दर आहे का?
हा दुधाला तरी दर कुठं आहे? मस्त किटल्या डांबरी ओतून दमलू की ती बघते ते पुणे कुठं म्हणते ती काय ता ते जे सबसिडी ते सब कुठं ती सुद्धा खात्यावी ना.
हा. <laughs> बर. हं.
ही नुसतं रडणाऱ्याची नुसती आसवा पुसून चालत नाही.
बर. आता तुम्हाला अनुभव लय आहे का नाही? म्हणजे आता लय उन्हाळा पावसाळा बघितलं तुम्ही.
होय जरे
सरकार कुणा चांगलं होतं? आता सरकार चांगलं का पहिलं कुणा सरकार चांगलं?
हे बघा, इथं कोणाची बाजू घ्यायचा विषय नाही.
नाही नाही, आता तुमच्या शेतकरी तुम्ही सुखी कुठल्या काळात होता मला म्हणायचंय.
अहो आम्ही अजून सुखीच नाही.
काय बोलता?
नाही सुखी.
कधी होणार सुखी मग?
कसला सुखी होतोय आम्ही? असंच जाणार दुखीमध्येच.
हम्म.
कारण आमच्या जीवावर तुम्हीच मजा मारताय, भले ती असू द्या नाही तर ही असू द्या.
हम्म.
सुखी होणार सात मन जळान तिकडे टाका,
हम्म.
हा.
सात थांबा थांबा, सात मंजळान काय म्हणलं तुम्ही?
सात मन जळान तिकडं मसवट्यात टाकल्यानंतर सुखी होणार. सर मसवट्यात शमशान शमशान
मसूर कुठं? मसोट. थांबा थांबा थांबा, महत्वाचा विषय. सात मंजळान मसुट्यात टाकल्यानंतर सुखी होणार, ह्याचा अर्थ काय?
एक नंबर सुखी होणार.
म्हणजे काय
ह्याचा अर्थ म्हणजे संपल्यावर ती सुखी होणार.
काय बोलताय?
हा मग आता काय, ती पुन्हा निवात कावळ्यानं खायचं आणि माणसाच्या हातात तुंबू तोंडात.
बर. हा. <laughs> हे सरकार चांगलं नाही म्हणायचं आहे तुम्हाला?
सरकार सगळ्याच बाबतीत चांगलं आहे, सगळ्या सुविधा मिळते त्या गोरगरिबाला, अगदी क्लिअर खट सगळं जिथले तिथं सुविधा आहे त्या.
हा. बर.
तेवढी लाडक्या बहिणीची तेवढी बघ माया केली, मग बाया बोलवली आणि ती कॅम्प्युटरवाली वर काढली.
हा. बर.
दुसरं काय नाही, नुसतं पैसा लुटायचं, ऑनलाईन ऑनलाईन ते सगळं चालूच आहे.
हा. हा.
आणि त्या गोरगरिबाच्या हातात तुंबू, दुसरं काय काय, ज्याला जमीन नाही, ज्याला घरदार नाही, ज्याला काय सुविधा नाही त्या
तंबू. <laughs> हा. बर. हम्म.
अन खाण्यास मोहताज आहे त्याला आहे का काय मिळालं का काय?
बरोबर.
काहीच नाही.
नाही.
तर तुमच्या तुम्ही आता मनातलं बोलताय बरोबर.
मग काय करायचं? हम्म.
काय आहे तुमच्या वेदना काय आहेत अजून?
वेदना म्हणजे काय, पोरांच्या नोकऱ्या नाही त्या, पंधरावी पंधरावी पोरं शाळा शिकून पोरं खातीस कटाय जाते ती रानात.
काय बोलता?
हम्म. औषध मारायचं पन्नास रुपये पंप मिळाले की पोरगा हरकूनच जातोय. काय तर पैसे नाही ते ना खिशात, खाईल काय तो संध्याकाळी?
हम्म.
ते औषध माराय पळते ती पोरं आपली तेवढी पंधरावी. हो का ही पोरं शिकलेली, पंधरावी शिकलेली पोरं काय खायची ह्यांनी?
हम्म, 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 हम्म,
हा, भरतीला गेले की मॅरिटमध्ये बसला नाही. पुढऱ्याचा पोरगा एक नंबरात बसतोय, मुख्यमंत्र्याचा पोरगा पुढच्या पावलावर बसतोय, त्याच्यावरचा त्याच्यावर जाऊन बसतोय, आणि त्या गरिबाच्या हातात तंबू.
हम्म. हम्म. हम्म.
तिथनं बोंबलत पैसे खर्च के रोजगार करून गेलेला, गाडी खर्च केलेला बिना अनाचा ती परेड करणार, पळून येणार, दमणार, घामा घोम होणार आणि गप रडत माघारी येणार.
हम्म. हम्म. हम्म.
पोटऱ्यांची पोरं क्लिअर खट लागणार. सगळ्या आमदाराची पोरं हुद्देव आहे ती, मंत्र्यांची पोरं हुद्देव आहे ती, पुरी हुद्देव आहे ती, आणि गोरीब वर्ग आहे काय काय सुद्धा नाही हातात.
बरोबर.
कापाड सुद्धा घ्यायला महाग आहे ते आता ही सरकार.
हम्म. बरोबर. सरकार चांगलं नाही असं एकंदरीत तुमच्या बोलण्यात दिसतंय.
नाही चांगलं आहे, कापड दडत घालून त्यांची ती चांगली आहे ती की जर आज कुठं नागपूरला, उद्या कुठं काश्मीरला, उद्या कुठं तिकडं हैदराबाद, कुठं आहे त्या?
अहो ते म्हणतात की योजना आणल्यात महिलांसाठी, ते म- ते लाडक्या बहीण लाडकी दीड दीड हजार रुपये देते.
कुठं किती दिवस खाणार? पाच मिनिटं ती पंधराशे रुपये पडते ते का? पाच मिनिटं पंधराशे रुपये.
हा बर.
एवढी पिशवी घेऊन जायचं आणि पंधराशे रुपये घेऊन जायचं त्या बाजारात. पंधराशे रुपये तर काय बहिणीनं खायचं? क्याळ
<laughs> बर बर बर.
काय खायचं, काय खायचं? चालेल आता ही इलेक्शन होऊस तोवरच पंधराशे पंधराशे बाय ना बाय भुलिवली मतासाठी.
बरोबर.
आणि आता काय उपयोग आहे?
काय वाटतं तुम्हाला इलेक्शन नंतर चालू होईल का, चालू राहील का योजना ही लाडकी बहीण?
कुठली कशाला राहते या?
हा
ठेक्का पडला की विषयच कट आहे तो.
हा
हम्म. ती काय पेट्या फिट्या वाटप होते, आमचे पैसे घेतलं भरून, शेट दिले आम्हाला उपटून.
हा
काय दिलंय आम्हाला? चारशे भरा, अमकं भरा, तमकं भरा, भरलं नाही बाबा करा, आधार कार्ड जोडा, पॅन कार्ड जोडा, त्याला पोस्टाचे तिकीट लावा, सगळं केलं आणि हातात आमच्या तंबूच आहे.
हा हा जोडलं. हा हा. पीक विमा आला का नाही तुम्हाला?
हा कशात आता आमच्या प पत्र्यावर विमा येईल का आम्हाला?
पीक विमा.
मी मगाच्यानं काय सांगतोय, जमीन नाही, जुमला नाही, काय नाही, हाय या कापडा आहे आम्ही. कुठला पीक विमा याचा? आमचे केस कापड त्याचा पीक विमा येईल का? कशाच याचं? गोरगरिबासाठी काय आहे?
बरोबर आहे.
काय ही ही सुद्धा सुविधा नाहीत.
सरकार निष् निष्क्रिय आहे.
ते आता तुम्ही ठरवा निष्क्रिय कोण आहे ती.
बाबांच्या खऱ्या आणि मनातल्या भावना आहेत त्या. ही खोटं बोलत नाही, कुणी सांगितलं म्हणून बोलत नाहीत, ह्या खऱ्या आणि खऱ्या भावना आहेत.
सांगे वांगी नाही, पंतप्रधान सुद्धा इथं येऊन बोलायचं नाही माझ्या पुढे.
बरोबर.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सुद्धा आपल्या पुढे नाहीत बोलणार.
हां. हम्म.
इतकं भाषण जर केलं तर तो खाली मान खाली बसेल.
हम्म.
काय आहे गोरगरिबा लोकांना काय तुम्ही देताय?
काय मुख्यमंत्री आपल्या जिल्ह्यातला आहे, शेजारचा आहे, तुम्ही काय सांगाल मुख्यमंत्र्याला?
कोणचा मुख्यमंत्री काय दिले तिने?
ekanath shinde.
काय एखादी बेघर खोली दिली का?
हां.
कुठली सुविधा गोरगरिबासाठी केली? गोरगरिबाच्या नावावर प्रौढ माणसाला काय ती पासष्ट वर्षाची याला किती तीन हजार अमका हजार, त्यातलं काय सुद्धा आलेलं नाही.
हम्म. हम्म. बर.
कुणाला काय दिले?
हम्म.
काही सुद्धा दिलेलं नाही.
बर.
नुसतं पेपरला हिडिंग, टीव्हीला ह्यांचंच हिडिंग, दुसऱ्याचं हिडिंगच नाही.
हां.
ह्यांचंच सरकारचं हिडिंग आहे सारखं.
हम्म, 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 हम्म.
मग काय आहे तेव्हा? काय गोरगरिबाला अमकं देतो तमकं देतो. ह्यांचं सरकार आल्यापासून एखाद्या ए हाय का रे पोरानं कुठं गोरगरिबाला एखादी बेघर वस्तीची खोली तरी मंजूर होऊन आली का?
हा, थांबा, तरुण मुलं आहेत तिथं विचारू आपण. या तरुण, अं, तुम्ही काय करता तुम्ही व्यवसाय?
बोला की नाही, बोला.
या या बोला, अहो बिनधास्त बोला.
बोल की.
कुठे गेले? हां.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.